समाजातील प्रत्येक व्यक्तीला समान संधी मिळावी, तृतीयपंथीयांना आत्मसन्मानाने जगता यावं आणि स्वतःच्या पायावर उभं राहता यावं, या विश्वासातूनच जन्माला आलेला उपक्रम म्हणजे pride project. Dorf Ketal Chemicals India Limited यांच्या csr उपक्रमाअंतर्गत तृतीयपंथीयांसाठी कृषीभूषण ॲग्रो टुरिझम, लोणी या ठिकाणी स्किल डेव्हलपमेंट आणि टीम बिल्डिंग ट्रेनिंग प्रोग्राम यशस्वीरित्या पार पडला.
एवढा मोठा डोंगर, एवढा मोठा डोंगर.
कौशल्य विकास, संवाद कौशल्य, टीमवर्क आणि आत्मविश्वास वाढवणाऱ्या अर्थपूर्ण उपक्रमांनी हा दिवस खास बनवला.
तर आपल्याला सन्मान मिळण्यासाठी आपल्याकडे दोन तीन गोष्टींची आपल्याला गरज असते. एक तर आपल्याकडे कौशल्य असलं पाहिजे, एक आपल्याकडे ज्ञान असलं पाहिजे आणि एक आपल्याकडे दृष्टिकोन असला पाहिजे, एक ॲटिट्यूड असला पाहिजे.
पार पडलेले हे प्रशिक्षण हसऱ्या चेहऱ्याची स्वप्न, नव्या संधीचा आत्मविश्वास आणि एकत्रित पुढे जाण्याची ऊर्जा अधिक बळकट करून गेलं.